उपवास रेसिपी प्रकार एक पाहूयात. हा पदार्थ पंधरा ते वीस दिवस हवाबंद डब्यामध्ये छान टिकतो आणि पौष्टिकसुद्धा आहे. तर त्यासाठी इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलाय. साबुदाणा मी रुमालाने स्वच्छ पुसून घेतलाय, धुवून घ्यायचा नाहीये. त्याचप्रमाणे इथे मी मोठा साबुदाणा वापरलाय. तुमच्याजवळ जर बारीक असेल किंवा तुम्हाला बारीक साबुदाणा वापरायचा असेल तो वापरला तरी चालेल. त्याचप्रमाणे आपण हा पदार्थ पौष्टिकसुद्धा बनवतोय. तर त्याचसाठी इथे मी काही ड्रायफ्रूट्स घेतले आहेत. त्यामध्ये नऊ ते दहा बदामाचे काप करून घेतले आहेत, नऊ ते दहा काजूचे काप आणि दोन चमचे मनुके घेतले आहेत. या व्यतिरिक्त तुम्हाला जे काही ड्रायफ्रूट्स आवडतात ते तुम्ही वापरू शकता. त्यानंतर आता आपण पुढची तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलाय. पॅन गरम झाला की गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि आपण जो एक वाटी साबुदाणा घेतला होता तो या पॅनमध्ये घालायचा आणि मंद आचेवरती हा साबुदाणा हलकासा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा. साबुदाणा परफेक्ट असा भाजला गेला की तो हलकासा ट्रान्सपरंट दिसायला लागतो किंवा गुलाबी रंग आल्यासारखा दिसतो. आणि साबुदाणा भाजून घेताना मंद आचेवरतीच भाजायचा. जर मध्यम किंवा मोठ्या आचेवरती हा साबुदाणा तुम्ही भाजून घेतलात तर साबुदाण्याचा कलर वरून लगेच बदलेल आणि आतून साबुदाणा तसाच कच्चा राहील आणि जेव्हा तुम्ही याच्यापासून जो काही पदार्थ बनवाल तो पचनास जड जाईल. त्यामुळे साबुदाणा भाजून घेताना पूर्णपणे गॅसचा फ्लेम लो ठेवायचा, लो फ्लेमवरतीच साबुदाणा भाजून घ्यायचा. तर इथे मंद आचेवरती हा साबुदाणा मी हलकासा कलर बदलेपर्यंत, साबुदाणा हलकासा ट्रान्सपरंट दिसेपर्यंत भाजून घेतलाय. तुम्ही पाहू शकता आधीचा साबुदाण्याचा रंग आणि आत्ताचा. आणि हा साबुदाणा मंद आचेवर भाजून घेण्यासाठी मला बारा ते तेरा मिनिटं लागली. तर आता हा साबुदाणा आपण एखाद्या मिक्सरच्या भांड्यामध्ये किंवा ताटामध्ये काढून घेऊयात. साबुदाणा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर इथे साबुदाणा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलाय. त्यानंतर पुन्हा तोच पॅन मी गॅसवर गरम करायला ठेवलाय. आता पॅन गरम झाला की त्यामध्ये इथे मी अर्धी वाटी तूप घेतलंय. त्यातले एक दोन ते तीन चमचे तूप पॅनमध्ये घालायचं. तूप हलकंसं गरम झालं की आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि आपण जे ड्रायफ्रूट्स घेतले होते ते यामध्ये भाजून घ्यायचे. तर सुरुवातीला मी यामध्ये फक्त काजू आणि बदामाचे काप भाजून घेणार आहे, कारण मनुके लगेच फुलतात, लगेच भाजले जातात, त्यामुळे मनुके नंतर भाजायचे. सुरुवातीला फक्त काजू आणि बदामाचे काप हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता काजू आणि बदामाचे काप मी हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घेतले आहेत. आता हे भाजून घेतलेले काजू आणि बदामाचे काप आपण एखाद्या ताटामध्ये किंवा डिशमध्ये काढून घेऊयात.
तर इथे सर्व काजू बदामाचे काप मी ताटामध्ये काढून घेतले आहेत. गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा आहे आणि आता जे मनुके आपण घेतले होते ते सुद्धा तुपामध्ये घालून आपण भाजून घेऊयात. इथे तुम्ही बघू शकता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो आहे तरीसुद्धा मनुके तुपामध्ये घातले की लगेच फुललेत. एक अर्ध्या सेकंदामध्ये हे मनुके छान असे फुलतात, भाजले जातात. आता हे मनुकेसुद्धा आपण ताटामध्ये काढून घेऊयात. तर इथे हे ड्रायफ्रूट्स मी छान असे भाजून घेतले आहेत. त्यानंतर तुम्ही बघू शकता पॅनमध्ये थोडंसं तूप शिल्लक आहे. आता या तुपामध्येच आपण जे वाटीमध्ये तूप घेतलं होतं त्यातले एक दोन चमचे तूप शिल्लक ठेवून सर्व तूप यामध्ये घालायचं. शिल्लक ठेवलेलं दोन चमचे तूप जर लागलंच तर नंतर वापरायचं आहे, नाही लागलं नाही वापरलं तरी चालेल. त्यानंतर मंद आचेवरती हे तूपसुद्धा आपल्याला धूर निघेपर्यंत कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता तूपसुद्धा मी धूर निघेपर्यंत कडकडीत गरम करून घेतलंय. आता गॅस बंद करायचा आणि आता हे तूप कोमट करून आपल्याला वापरायचं आहे, पण ते कधी वापरायचं आहे ते मी पुढे तुम्हाला सांगतेच. तर इथे ड्रायफ्रूट्स भाजून होईपर्यंत, तूप गरम करून घेईपर्यंत साबुदाणा पूर्णपणे थंड झालाय. हातामध्ये घेतल्यानंतर हाताला चटकासुद्धा बसत नाहीये. आता हा साबुदाणा मिक्सरला फिरवून याची आपण छान अशी पावडर तयार करून घेऊयात. तर इथे भाजून घेतलेला साबुदाणा मी मिक्सरला फिरवून घेतलाय. तुम्ही बघू शकता याची पूर्णपणे पावडर तयार झाली आहे. आता ही तयार करून घेतलेली पावडर आपण चाळणीने चाळून घेऊयात, म्हणजे यामध्ये जे काही मोठे कण राहिले असतील ते निघून जातील. तर त्यासाठी इथे मी एक मिक्सिंग बाउल त्यावरती चाळण घेतली आहे. आता या चाळणीने ही पावडर आपण चाळून घेऊयात. तर इथे ही पावडर मी चाळून घेतली आहे. वरती तुम्हाला साबुदाण्याचे मोठे मोठे कण राहिलेले दिसत असतील तर ते फेकून न देता तुम्ही साबुदाण्याची जेव्हा खीर बनवाल त्यामध्ये ते वापरू शकता. त्याचप्रमाणे इथे तुम्ही बघू शकता एकदम बारीक अशी ही पावडर तयार झाली आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण राहिलेलं सर्व साहित्य घालून घेऊयात. तर सर्वात आधी यामध्ये मी जे ड्रायफ्रूट्स तळून घेतले होते ते घालणार आहे. त्यानंतर आपण हा पदार्थ गोड बनवतोय त्यासोबतच पौष्टिक बनवतोय, तर त्याचसाठी इथे मी साखरेचा वापर न करता गुळाचा वापर करणार आहे. तर त्याचसाठी इथे मी ज्या वाटीने साबुदाणा मोजून घेतला होता त्याच वाटीने अर्धी वाटी गूळ पावडर घेतली आहे. गूळ घेताना खिसून, चिरून किंवा गूळ पावडरच वापरायची आणि गूळ वाटीमध्ये भरताना हलक्या हाताने दाबूनच भरायचा, म्हणजे गोडाचं प्रमाण एकदम परफेक्ट होईल. त्यानंतर आता हे सर्व साहित्य आपण जी साबुदाण्याची पावडर तयार करून घेतली आहे त्यामध्ये मिक्स करून घेऊयात. तर इथे सर्व साहित्य मी साबुदाण्याच्या पावडरमध्ये एकसारखं मिक्स करून घेतलंय. त्यानंतर आता यामध्ये आपण जे तूप कडकडीत गरम करून घेतलं होतं ते सुद्धा कोमट झालंय. आता हे कोमट झालेलं तूप यामध्ये घालायचं.
तूप घातल्यानंतर आता सुरुवातीला ते या पिठामध्ये आपण चमच्याने एकसारखं मिक्स करून घेऊयात, म्हणजे जर तूप गरम असेल तर हाताला चटका बसणार नाही. तर इथे तूप सुरुवातीला मी चमच्याने एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर आता चमच्याला चिटकलेलं पीठसुद्धा काढून घेऊयात आणि हाताने एकसारखं मिक्स करून घेऊयात. हाताने मिक्स करून घेत असताना जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्याप्रमाणे चोळून मिक्स करून घ्यायचं. तर यामध्ये आपण गुळाची पावडर आहे अशीच घातली आहे, गुळाचा पाक तयार करून घातला नाहीये, त्यामुळे याला छान असं बाइंडिंग यावं यासाठी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून पुन्हा एकदा मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवून घ्यायचं. तर आपण यामध्ये सुरुवातीलाच ड्रायफ्रूट्ससुद्धा घातले असतील, त्यामुळे तुम्हाला वाटत असेल आता मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवून घेतल्यानंतर ड्रायफ्रूट्ससुद्धा बारीक होतील. तर आपण यामध्ये मी जसं तुम्हाला आधीच सांगितलं गुळाचा पाक तयार न करता गूळ असाच घातला आहे आणि आपण जे तुपामध्ये ड्रायफ्रूट्स तळून घेतले होते किंवा भाजून घेतले होते ते सुद्धा यासोबत पल्स मोडमध्ये फिरवत हलकेसे बारीक केले की त्याला जे सुटणारं तेल असतं त्यामुळे, तुपामुळे, त्याचप्रमाणे आपण यामध्ये जे मनुके घातले आहेत त्यामुळे याला छान असं बाइंडिंग तयार होतं. त्याचप्रमाणे सर्व ड्रायफ्रूट्स आपण छान खमंग भाजून घेतले होते त्याचा खमंगपणासुद्धा यामध्ये उतरतो आणि त्यामुळे हा पदार्थ चवीला खूप छान लागतो. तुम्हीसुद्धा एकदा या पद्धतीने नक्की बनवून पहा. तर इथे सर्व साहित्य मी मिक्सर पाच ते सहा वेळा पल्स मोडमध्ये फिरवत मिक्सरला फिरवून घेतले. आता हे बाउलमध्ये काढून घेऊयात आणि तुम्ही बघू शकता आधीपेक्षा या मिश्रणाला कलर किती सुंदर आलाय. तर आपण इथे मस्त मौसूद दाणेदार असे उपवासाचे साबुदाण्याचे लाडू बनवतोय. तर त्यासाठी आता तयार मिश्रणातलं थोडंसं मिश्रण हातामध्ये घ्यायचं आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतीये तसं हाताने दाबून त्याचा लाडू वळून घ्यायचा. तुम्ही इथे बघू शकता आपण यामध्ये थोडीही साखर वापरली नाहीये, त्याचप्रमाणे गूळ घातलाय तरी त्याचा पाक तयार केला नाहीये, गूळ आपण असाच वापरलाय, तरीसुद्धा हे लाडू एकदम सहज आणि परफेक्ट वळले जात आहेत. आणि लाडू इथे तुम्ही पाहू शकता एकदम छान सुंदर आणि परफेक्ट तयार झालाय. आता याच पद्धतीने राहिलेले सर्व लाडूसुद्धा आपण बनवून घेऊयात. तुम्ही या ठिकाणी तुम्हाला हवे आहेत त्या आकाराचे लहान, मध्यम किंवा मोठ्या आकारामध्ये हे लाडू बनवू शकता. त्याचप्रमाणे लाडू वळताना जर तुम्हाला वाटलं लाडू व्यवस्थित वळले जात नाहीयेत तर आपण जे दोन चमचे तूप शिल्लक ठेवलं होतं ते तूप यामध्ये घालायचं, मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर लाडू वळायचे. लाडू एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट वळले जातील. आणि आता याच पद्धतीने राहिलेले सर्व लाडूसुद्धा आपण बनवून घेऊयात. तर इथे तयार करून घेतलेल्या मिश्रणाचे सर्व लाडू मी बनवून घेतले आहेत. आपण या ठिकाणी जेवढ्या प्रमाणामध्ये साहित्य वापरले तेवढ्या प्रमाणामध्ये मध्यम आकाराचे तेरा ते चौदा लाडू बनवून अगदी सहज तयार होतात. त्याचप्रमाणे हे लाडू हवाबंद डब्यामध्ये पंधरा ते वीस दिवस अगदी सहज टिकतात. तुम्हाला एक लाडू मी फोडून सुद्धा दाखवते. लाडू तुम्ही पाहू शकता छान मऊसूद आणि दाणेदार तयार झालाय. आणि हे लाडू बनवण्यासाठी आपण साखरेऐवजी गुळाचा वापर केलाय, त्यामुळे हे लाडू पौष्टिक सुद्धा आहेत.
तर या नवरात्रीमध्ये नऊ दिवसाच्या उपवासांसाठी हे पंधरा ते वीस दिवस टिकणारे साबुदाण्याचे लाडू तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा. उपवास रेसिपी प्रकार दोन पाहूयात. तर त्यासाठी इथे मी एक वाटी भगर म्हणजे वरी घेतली आहे. आता ही वरी आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. इथे ही भगर मी व्यवस्थित साफ करून घेतली आहे. आता ही भगर आपण पाण्याने एक दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेऊयात. तर इथे भगर मी एक दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. आता यामध्ये ही भगर बुडेल एवढं पाणी घालायचं. तर इथे मी एक ग्लास इतकं पाणी यामध्ये घातलं आहे. त्यानंतर आता ही भगर या पाण्यामध्ये आपण मिक्स करून घेऊयात आणि आता या बाउलवरती झाकण ठेवायचं आणि एक पंधरा मिनटं ही भगर भिजवून घ्यायची. तर इथे एक पंधरा मिनटं झाली आहेत. आता याच्यावरचं झाकण काढूयात आणि तुम्ही बघू शकता भगरसुद्धा अगदी छान व्यवस्थित भिजली आहे. आता ही ज्या पाण्यामध्ये आपण भगर भिजवली आहे ते पूर्ण पाणी आपण यामधून निथळून काढूयात. थोडंसुद्धा पाणी यामध्ये शिल्लक नाही राहिलं पाहिजे. तर इथे सर्व पाणी मी निथळून काढले. तुम्ही बघू शकता ही भगर पूर्णपणे कोरडी झाली आहे, यामध्ये थोडंही पाणी शिल्लक नाही आहे. तर आता ही भगर आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण ज्या वाटीने मोजून भगर म्हणजे वरी घेतली होती त्याच वाटीने मोजून यामध्ये दोन वाटी पाणी घालायचं आहे. तर इथे प्रमाण लक्षात ठेवा, जेवढी तुम्ही भगर घ्याल त्याच्या दुप्पट तुम्हाला या ठिकाणी पाणी वापरायचं आहे. पाणी घातल्यानंतर आता यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं. तर इथे मी जे काही तुम्हाला मिठाचं सुद्धा प्रमाण सांगितलं आहे ते सुद्धा एकदम परफेक्ट आहे. आणि आता हाय फ्लेमवरती या पाण्याला एक उकळी काढून घ्यायची. तर इथे हाय फ्लेमवरती मी पाण्याला एक उकळी काढून घेतली आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण जी भगर भिजवून घेतली होती ती घालायची. सर्व भगर पाण्यामध्ये घातली की आता ती पाण्यामध्ये एकसारखी मिक्स करून घ्यायची. भगर पाण्यामध्ये मिक्स करून घेतली की गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आणि आता कढईवरती झाकण ठेवून ही भगर छान अशी शिजवून घ्यायची. भगर शिजवून घेत असताना अधूनमधून अशा पद्धतीने झाकण काढून खालून एकसारखी मिक्स करत राहायचं, म्हणजे खाली लागून करपणारसुद्धा नाही. किंवा भगर शिजवताना जे तुम्ही भांडं घ्याल ते घेताना जाडबुडाचं घ्या. मी सुद्धा इथे जाडबुडाचीच कढई वापरली आहे, पण अधूनमधून मी चेक करत राहणार आहे. तर इथे अधूनमधून झाकण काढून खालून एकसारखं मिक्स करत ही भगर मी छान अशी शिजवून घेतली आहे. झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता यामधलं सर्व पाणी आटले आणि इथे भगरसुद्धा तुम्ही पाहू शकता एकदम छान मौसूद अशी शिजली आहे आणि मोकळीसुद्धा शिजली आहे, अजिबात चिकट झाली नाही आहे. आता ही भगर आपण एखाद्या परातीमध्ये किंवा मोठ्या ताटामध्ये काढून घेऊयात. तर इथे मी परात घेतली आहे कारण ही भगर आपल्याला मळून घ्यायची आहे, त्यामुळेच मी सुरुवातीला सांगितलं होतं परात किंवा मोठं एखादं ताटच वापरा. त्यानंतर आता ही सर्व भगर मी या परातीमध्ये काढून घेते. तर इथे शिजवून घेतलेली सर्व भगर मी परातीमध्ये काढून घेतली आहे. आता ही भगर आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे.
म्हणजे जराही कोमटसुद्धा राहिली नाही पाहिजे, म्हणजे मळतानासुद्धा व्यवस्थित मळून घेता येईल. तर इथे ही भगर पूर्णपणे थंड झाली आहे, हाताला अजिबात चटका बसत नाहीये, अगदी जशी हवी आहे तशी व्यवस्थित थंड झाली आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये राहिलेलं सर्व साहित्य घालून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराचा बटाटा शिजवून त्याची सालं काढून घेतली आहेत. आता हा शिजवून घेतलेला बटाटा यामध्ये खिसून घालूयात. तुम्ही हाताने मॅश करून घातलात तरी चालेल, पण अशा पद्धतीने खिसून घातला की त्याच्या गुठळ्या किंवा गाठी यामध्ये राहत नाहीत. अगदी व्यवस्थित आणि एकसारखा या भगरीमध्ये हा बटाटा मिक्स होतो. तर इथे सर्व बटाटा मी खिसणीने खिसून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण राहिलेलं सर्व साहित्य घालून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतले. इथे मी पोहे खायच्या चमच्याने हे कूट मोजून घेतलं आहे. त्यानंतर तीन हिरव्या मिरच्या एकदम बारीक चिरून घेतल्या आहेत, त्या घालायच्या आणि त्यासोबतच पोहे खायच्या चमच्याने यामध्ये चार चमचे दही घालायचं. तर यामध्ये मी इथे जे काही साहित्य वापरलं आहे ते आमच्याकडे उपवासाला खातात. आमच्याकडे जिरे किंवा कोथिंबीर उपवासाला चालत नाही. जर तुमच्याकडे चालत असेल तर तुम्ही जिरे आणि कोथिंबीरसुद्धा यामध्ये वापरू शकता. आणि मीठ आपण भगर शिजवून घेतानाच सुरुवातीला घातलं होतं, त्यामुळे या स्टेपला घालायची काहीही गरज नाही. त्यानंतर आता हे सर्व साहित्य या भगरीमध्ये आपण छान एकसारखं मिक्स करून घेऊयात. तर इथे सर्व साहित्य या भगरमध्ये मी छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. आता ही भगर आपल्याला मळून घ्यायची आहे. तर भगर मळून घेताना जास्त वेळ मळत बसायची काहीही गरज नाही, फक्त आपल्याला याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पण इथे तुम्ही बघू शकता भगर हाताला बऱ्याच प्रमाणात चिटकतीये. तर त्यासाठी इथे मी वाटीमध्ये थोडंसं तेल घेतले. आता एकदम थोडं थोडं तेल हाताला लावायचं आणि याचा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे आपण जसं पीठ मळून घेतो त्या पद्धतीने ही भगर मळून घ्यायची नाहीये. तर हाताला थोडं थोडं लागेल असं तेल लावायचं आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलंय त्या पद्धतीने हलक्या हाताने जोर देऊन ही भगर मिक्स करत राहायचं आणि गोळा तयार करून घ्यायचा. तर इथे मी लागेल असं थोडं थोडं तेल हाताला लावून गोळा तयार करून घेतला आहे. या ठिकाणी मी फक्त एक ते दीड चमचे तेलाचा वापर केलाय, त्यापेक्षा जास्त तेल वापरलं नाहीये. तर इथे एकदम परफेक्ट असा गोळा तयार झालाय. त्यानंतर काय करायचं, सुरुवातीला हात स्वच्छ धुवून घ्यायचे, कोरडे करायचे आणि त्यानंतर हाताला तेल लावून घ्यायचं, म्हणजे हे पीठ आपल्या हाताला चिटकणार नाही. हाताला तेल लावल्यानंतर मळून घेतलेल्या पिठातला एक गोळा काढून घ्यायचा. दोन्ही हाताच्या मध्ये धरून त्याचा छान असा गोळा तयार करून घ्यायचा आणि मधून चपटा करायचा आणि मध्ये होल पाडायचा, म्हणजे आपण जसे मेदू वडे बनवतो अगदी त्याच पद्धतीने हे वडे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. या ठिकाणी तुम्ही तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये लहान, मीडियम किंवा मोठ्या कोणत्याही साईजमध्ये हे मेदूवडे बनवू शकता. आपण ही भगर आधीच शिजवून घेतली आहे, त्यामुळे जरी तुम्ही मोठ्या आकाराचे हे मेदूवडे बनवले तरी आतपर्यंत अगदी व्यवस्थित तळले जातात, अजिबात कच्चे राहत नाहीत आणि वरूनही छान कुरकुरीत तयार होतात.
आणि मेदूवडे बनवताना लक्षात ठेवा, हाताला तेल लावूनच बनवून घ्या, म्हणजे पीठ हाताला चिटकणार नाही आणि मेदूवडेसुद्धा एकदम परफेक्ट शेपमध्ये तयार होतील. आणि आता राहिलेल्या सर्व पिठाचे सुद्धा याच पद्धतीने मी मेदूवडे बनवून घेते. तर इथे मी सर्व पिठाचे मेदूवडे बनवून घेतले आहेत आणि आपण इथे जे एक वाटी वरीचं म्हणजे भगरीचं प्रमाण घेतलं होतं त्यामध्ये या ठिकाणी एकोणीस ते वीस मेदूवडे अगदी सहज बनवून तयार होतात. मी लहान, मध्यम आणि मोठ्या तिन्ही आकारामध्ये हे मेदूवडे बनवून घेतले आहेत. आता हे वडे आपण तळून घेऊयात. तर इथे वडे तळून घेण्यासाठी मी गॅसवर आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल एकदम कडकडीत गरम पाहिजे. त्यानंतर आता हे मेदूवडे आपण तेलामध्ये सोडून घेऊयात. तर मेदूवडे तेलात सोडण्याआधी लक्षात ठेवा, गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा आहे. हाय फ्लेम केल्यानंतरच मेदूवडे तेलामध्ये सोडायचे आहेत. मेदूवडे तेलामध्ये सोडल्यानंतर एक मिनिटभर तरी चमच्याने ते हलवायचे नाहीत. तुम्ही चमच्याने वरच्या बाजूने यावरती तेल सोडू शकता, पण खालून अजिबात हलवायचे नाहीत. जर तुम्ही एक मिनिटाच्या आधी हे मेदूवडे खालून हलवायला गेलात किंवा मोकळे करायला गेलात तर तुम्हाला चमच्यावरती दिसत असेल हे मेदूवडे खालच्या बाजूने तुटतात. तर इथे तुम्ही बघू शकता एक मिनिटभर मी मेदूवडे अजिबात हलवले नव्हते आणि ते आपल्या मनाने कढईपासून वेगळे झाले आहेत. आणि या पद्धतीनेच हे मेदूवडे कढईपासून वेगळे झाले की पलटी करायचे. मेदूवडे कढईपासून वेगळे झाले, पलटी केले की गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि आता आलटीपलटी करत मध्यम आचेवरती हे मेदूवडे तळून घ्यायचे. मंद आचेवर तळायचे नाहीत, नाहीतर तेलकट होतात. त्याचप्रमाणे जर हाय फ्लेमवरती तळलं तर आतून तर शिजतात, कारण वरी आपण आधीच शिजवून घेतली आहे, पण वरून जे कुरकुरीत झालेले असतात ते तेलामधून वेगळे केले की एक थोड्याच वेळात मौसूद पडतात. त्यामुळे मेदूवडे मध्यम आचेवरतीच तळून घ्या. त्याचप्रमाणे वडे तेलामध्ये सोडल्यानंतर तुम्ही पाहिलं असेल तेलावरती बरेचसे बुडबुडे आले होते, फेस आल्यासारखं झालं होतं आणि तेच तेलावरचे बुडबुडे आता पूर्णपणे कमी झाले आहेत. आणि वड्यांना सुद्धा तुम्ही पाहू शकता एकदम छान सोनेरी रंग आला आहे. तेलावरचे बुडबुडे पूर्णपणे कमी झाले की समजून जायचं वडे अगदी व्यवस्थित आणि आतपर्यंत छान असे तळले गेले आहेत. तुम्ही इथे वड्यांचा कलरसुद्धा पाहू शकता, किती सुंदर आणि एकसारखा आलाय. आता हे वडे आपण एखाद्या टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात, म्हणजे यामध्ये जे काही एक्स्ट्रा तेल असेल ते निघून जाईल. आणि हो, एका वेळी तुम्हाला फक्त दोन किंवा तीनच वडे तळून घ्यायचे आहेत. कढई मोठी असेल तर जास्त प्रमाणात तळून घेतलं तरी चालेल, पण जर कढई लहान असेल तर हे वडे एकमेकाला चिटकून सुद्धा तुटू शकतात. त्यामुळे एका वेळी दोन किंवा तीनच वडे तळून घ्या. आणि आता राहिलेले वडेसुद्धा आपण याच पद्धतीने तळून घेऊयात. तर इथे मी पहिली बॅच वड्याची तळून घेतली आहे. त्यानंतर पुन्हा गॅसचा फ्लेम हाय करायचा. हाय फ्लेम केल्यानंतरच वडे तेलामध्ये सोडायचे.
वडे तेलामध्ये सोडल्यानंतर जसं मी तुम्हाला आधी सांगितलं होतं एक मिनिटभर तरी चमच्याने ते हलवायचे नाहीत. आणि इथे तुम्ही बघू शकता वडे तेलामध्ये सोडल्यानंतर त्याच्यावरती बरेचसे बुडबुडे आणि फेस आल्यासारखं झालंय. एका मिनिटानंतर हे वडे पलटी करायचे आणि आता गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आणि आता अलटी पलटी करत छान सोनेरी रंग येईपर्यंत हे वडे आपण तळून घेऊयात. आणि आता अशाच पद्धतीने राहिलेले सर्व वडेसुद्धा तळून घ्यायचे आहेत. तर इथे सर्व वडे मी तळून घेतले आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहेत. त्याचप्रमाणे इथे मी तुम्हाला दाखवते वडे अजिबात तेलकट झाले नाहीयेत. त्याचप्रमाणे इथे पाहू शकता किती छान कुरकुरीत तयार झाले आहेत. तसेच इथे मी तुम्हाला एक वडा फोडून सुद्धा दाखवते, तुम्ही आतून सुद्धा पाहू शकता. आणि विशेष म्हणजे आपण यामध्ये इनो सोडा काही सुद्धा वापरलं नाही, तरी सुद्धा तुम्ही आतून हे वडे पाहू शकता, मस्त जाळीदार आणि मऊसूद असे झाले आहेत. हे वडे तुम्ही दह्यासोबत, दह्याच्या चटणीसोबत, शेंगदाण्याच्या चटणीसोबत, ओल्या नारळाच्या चटणीसोबत खाऊ शकता. उपवासाच्या चटण्यांची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. आणि या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये उपवासाला एकदा तरी हे उपवासाचे मेदूवडे नक्की बनवून पहा. खरंच चवीला एकदम भन्नाट अप्रतिम लागतात. आणि हे उपवासाचे वडे जर तुम्ही एकदा बनवलेत ना तर घरातले सर्वजण नऊ दिवस तुमच्यासोबत उपवासच करतील, एवढे हे वडे चवीला भन्नाट लागतात. तर इथे आपले नेहमीपेक्षा एकदम वेगळ्या प्रकारचे दोन्ही उपवासाचे पदार्थ बनवून तयार झाले आहेत. या नवरात्रीच्या उपवासामध्ये तुम्ही सुद्धा हे पदार्थ नक्की बनवून पहा. आणि जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या आणि नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.